सांगून जायचं ना.
मग यायला सांगितलं ना मी, विचारत नाही मी कुठे पैसे बोललो, येतो बोललो ना.
माझा नाद नाही करत मी, एकदम बेकार आहे, समजलं ना? फिरू का दिव्यात? मागे ओपन टेम्पो मध्ये बसून फिरू का आता? हा, कारनामे दाखव तुझ्या. हा हा असा मागे जातो नाला याला देतो मी.
तुम्ही काही बघतच नाही त्यात.
तुम्ही ना जरा टाइम आहे कमी, लिमिटेड कामं द्या.
गोल तलाव होता तिथे.
ऍक्च्युली नाले सफाई म्हणजे ठेकेदार काय करतो की जेव्हा पाऊस चांगला पडतो ना, तेव्हा फक्त काठीने ढकलायचं, म्हणजे तो.
जाईल ना, असं कसं येणार नाही का मग जाईल ना.
मला मेन
त्याच्यामुळे खोकलून टाकली होती, तिथून थोडी दबली गेली.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पाडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.